देशभरामध्ये 1300 कोरोना रुग्णांची नोंद. केरळ राज्यात सगळ्यात जास्त 430 कोरोना रुग्ण, तर महाराष्ट्रामध्ये 383 रुग्णांची नोंद. वकिलाला मारहाण केल्याप्रकरणी विपुल दुशिंग यांच्यावर गुन्ह्यांची नोंद. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातली आरोपींचे वकील आहेत विपुल दुशिंग. वैष्णवीचा नवरा, सासू आणि ननंदेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. येरवडा कारागृहात रवानगी. Sharad Pawar जय पराजय याचा विचार करत नाहीत, फडणवीसांकडून शरद पवारांचं कौतुक. आदिवासी विभागाचा 335 कोटींचा निधी तिसऱ्यांदा लाडकी बहीण योजनेसाठी वळवला. आदिवासी विकास विभागाच्या शासन निर्णयामध्ये स्पष्ट उल्लेख. लाडकी बहीण योजनेसाठी निधी वळवला नाही, मुख्यमंत्र्यांचे स्पष्टीकरण. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना धान्य वाटप करा, ज्यांच्या घरात पाणी शिरलंय त्यांना 10,000ची मदत, उपमुख्यमंत्री अजित पवारांची घोषणा. शोपियानमध्ये सुरक्षा दलांची मोठी कारवाई, लष्कर ए तोयबाच्या 2 दहशतवाद्यांना अटक.